कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. गोरगरीब आणि आदिवासी कुटुंबांसाठी जीवनावश्यक असलेल्या रास्तभाव दुकानातील धान्याच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. वाघोशी विभागातील कुंभारघर येथील रास्तभाव दुकानातून वाटप करण्यात येणाऱ्या धान्यात चक्क जिवंत आळ्या, उंदीर आणि पालीच्या लेंड्या आढळून आलेल्या आहेत. यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचा संताप व्यक्त होत आहे. शासनाकडून मिळणाऱ्या या शिधावर अनेक आदिवासी कुटुंबांचे पोट अवलंबून असते. मात्र असे दूषित धान्य मिळाल्यास त्यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. काही वृद्ध आदिवासी महिलांनी घरी आणलेल्या धान्यात हे किडे आणि लेंड्या आढळल्याने हा प्रकार उघडकीस आलाय. जर हे धान्य शिजवून खाल्ले असते तर गंभीर आजारांना आमंत्रण मिळाले असते. या प्रकाराने सुधागड तालुक्यातील जनतेमध्ये तीव्र संताप आहे. ऑल इंडिया पॅन्थरचे सामाजिक कार्यकर्ते नरेश गायकवाड यांनी तातडीने याची दखल घेतली. त्यांनी सुधागड तहसीलदार आणि पुरवठा निरीक्षकांना या गंभीर प्रकाराची माहिती दिली असून तहसील कार्यालयाच्या आवारात याबाबत आंदोलनही केले. या प्रकरणी दोषींवरती कठोर कारवाई करून नागरिकांना स्वच्छ आणि सकस धान्य मिळावे अशी मागणी जोर धरत आहे.
तालुक्यामध्ये पत्रकारांच्या मार्फत अनेकदा निकृष्ट दर्जाचं धान्य पाली या ठिकाणी भेटलं गेलं. त्यानंतर तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं धान्य भेटलं गेलं आणि त्यानंतर ही ऑल इंडिया पॅन्थर सेना जबाबदार ह्या संघटनेच्या जबाबदार ह्या प्रभारी अधिकारी ह्या नात्यानं तहसीलदारांकडे आम्ही हे गाराणे घेऊन आलो की आदिवासी लोकांना जे धान्य दिलं जात आहे त्या धान्यामध्ये आल्या सापडल्या, त्या धान्यामध्ये वीट जे गव्हाचं बाचकं होतं त्याच्यामध्ये वीट वीट किंवा खराब स्वरूपाचं धान्य सापडलं गेलं. म्हणजे हे खराब धान्य द्यायचं, हे खराब धान्य द्यायचं आणि आपल्या लोकांचा जीव घ्यायचा काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. उंदराच्या लेंड्या भेटल्या त्याच्यामध्ये आदिवासी लोक असतात, ते काय विचार करतात की आम्ही पन्नास साठ रुपयाचं धान्य आम्ही विकत घेऊ शकत नाही, शासन जे आम्हाला धान्य देतोय त्या धान्याच्या जीवावरती आम्ही जगतोय, त्यांच्या दिलेल्या ह्याच्यावरती आम्ही आमचं पालनपोषण करतोय. आणि जर का शासनच अशा प्रकारचं लेंडीयुक्त धान्य देत असेल आणि आदिवासींच्या पोटात ते लेंडीयुक्त धान्य जात असेल तर मग त्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं आपल्या लोकांचा जीव जावं काय ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. चार आठ दिवसात जर का त्या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली नाही तर या ठिकाणी या दालनाच्या समोर, तहसीलदार ऑफिसच्या समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आमची मागणी लास्टपर्यंत राहणार आहे की यांचं निलंबन झालं पाहिजे आणि प्रशासकीय होशमध्ये होशमध्ये आलं पाहिजे अशी आम्ही मागणी करून या ठिकाणी आमचं आंदोलन अगदी शांततेत या ठिकाणी आम्ही स्थगित करतोय.